आंबेजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीचे सध्या वारे वाहत आहे. आंबेजोगाईच्या भाजपच्या वतीने एक आवाहन करण्यात आले की ज्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी इच्छुक असणाऱ्या कार्यकर्त्यांनी, जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांनी पक्षाकडे अर्ज करावे. आंबेजोगाईचे शहराध्यक्ष संजय गंभीरे आपल्या सोबत आहेत. आंबेजोगाईच्या नगराध्यक्ष पदाचे यावेळेला खुल्या प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे. मग त्यामुळं नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख दोन दावेदार या शहराचे पूर्वापार एकमेकाचे राजकीय विरोधक हे समोर येण्याची शक्यता आहे. नेमकं भाजपच्या वतीनं काय परिस्थिती आहे आणि नेमकं त्यांनी कार्यकर्त्यांना काय आवाहन केलंय, आपण शहराध्यक्ष संजय गंभीरे यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार. सर्वप्रथम आंबेजोगाई नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या ठिकाणी निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्या संदर्भात काल आम्ही एक नोटिफिकेशन काढलंय की पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी व प्रभाग क्रमांक एक ते पंधरा असे एकतीस नगरसेवक पदासाठी जे कोणी इच्छुक असतील आपले पक्षाचे कार्यकर्ते, त्यांनी सर्वांनी आमदार नमिताई मुंदडा यांचे निवासस्थान असलेले अक्षय निवास या ठिकाणी रीतसर आपल्या उमेदवारीसाठी मागणी अर्ज त्या ठिकाणी करायचा आहे. आज आणि उद्या असं दोन दिवस सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी अर्ज स्वीकारले जातील. जे कोणी शहरातले इच्छुक आहेत कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीला मानणारे, पंकजताई असतील, नमिताई असतील, यांच्यावर प्रेम करणारे, यांना कोण जे इच्छुक असतील त्या सर्वांना आम्ही आवाहन केले की त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज घ्यायचा आहे आणि भरून द्यायचा आहे.
यावेळेला या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रमुख मुद्दे काय असतील तुमच्या मते?
<clears throat> प्रमुख मुद्दे, गेल्या चार वर्षापासून प्रशासक आहे आणि प्रशासक काळामध्ये आमदार नमिताई मुंदडा यांच्या मध यांच्या वतीनं, यांच्या माध्यमातून शहरामध्ये कोट्यावधीचे कामं झालेले आहेत. जवळपास पाचशे कोटीचे विकास कामं या ठिकाणी झालेले, काही कामं चालवली, पण शहरामध्ये माझ्या मते कुठं असं एक रस्ता राहिला नाही ज्या ठिकाणी काम झालं नाही आणि जिथं कुठं राहिलं असेल थोडंफार ते सुद्धा कामं मंजूर झालेली आहेत. येणाऱ्या काळात ते सुद्धा कामं पूर्ण होतील. आणि आंबेजोगाई शहराला जे खरंच महत्वाचा प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न होता. पंधरा दिवसाला पाणी, जरी आपलं मांजरा धरण भरलेलं असेल तरी दहा दिवसाच्या पुढे दहा दिवस, बारा दिवस, पंधरा दिवस असं पाणी यायचं. पण नमिताईच्या माध्यमातून दोनशे सहा कोटीची योजना या ठिकाणी मंजूर करून काम युद्ध पातळीवर चालू आहे. येणाऱ्या काही दिवसात म्हणजे चार सहा महिन्यामध्ये एक दिवसाआड पाणी नगर परिषदला पूर्ण नागरिकांना मिळेल.
शहरातला दुसरा महत्वाचा प्रश्न स्वच्छतेचा आहे. या संदर्भात भाजपच्या वतीनं काय नेमकी त्या संदर्भातले काय शहरातल्या जनतेला तुमचं आश्वासन राहील?
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये स्वच्छतेच्या विषयावर सुद्धा त्या ठिकाणी भर दिला जाईल. नमिताई प्रशासक काळात सुद्धा त्यांनी जेवढ्या काय घंटागाड्या तुम्हाला कमी आहेत त्या सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपण नगरपालिकेला दिलेल्या आहेत.
पुन्हा त्या स्वतः त्यांनी लक्ष दिलेलं आहे प्रशासक काळामध्ये आणि निश्चितच पहिल्यापेक्षा नंतर प्रशासक काळात सुधारणा झालेली आणि येणाऱ्या काळात नगरपालिकेच्या ताब्यात आल्याच्या नंतर त्यामध्ये आणखी सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे.
भाजपच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी आपले युवक नेते अक्षय मुंदडा यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नेमकी त्या संदर्भात तुमचं काय या त्या संदर्भात मत आहे?
नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व तरुण कार्यकर्त्यांची मनापासून इच्छा आहे. सर्व कार्यकर्ते एकजुटीनं, एक मतानं, एक दिलानं, सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्वांचं मत आहे की युवा नेते अक्षयभाई यांनी ही निवडणूक लढवावी आणि त्या पद्धतीनं एक जनरेटा जे अराजकीय लोक आहेत ते सुद्धा मला फोन करतायत की अक्षय भैयांना विनंती करा, आमचा निरोप द्या, अक्षय भैयांनी निवडणूक लढवावी किंवा काकाजींनी ही निवडणूक लढवावी, असं एक उत्साहाचं वातावरण कार्यकर्त्यामध्ये निर्माण झाले.
उद्या जिल्हाध्यक्षाची बैठक आहे, नगराध्यक्षाचे उमेदवार एकमत होईल?
नक्कीच सर्वानुमते आहे, पण एक भारतीय जनता पार्टी एक शिस्तीचा पक्ष आहे. या पक्षामध्ये आम्ही काल जे आव्हान केले त्या आव्हानामध्ये सुद्धा नगराध्यक्षपदाचे जेवढे इच्छुक असतील तेवढ्यांचे आम्ही उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत आणि जे कोणी असतील त्यांचं मुलाखती घेऊन योग्य तो उमेदवार पक्षातर्फे निवडला जाईल आणि जो कोणी पक्षातर्फे उमेदवार दिला जाईल त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही काम करू आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आंबेजोगाई नगर परिषदेमध्ये बसू.
राज्यामध्ये आघाडीचं सरकार, युतीचं सरकार आहे. या युतीच्या सरकारमध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना गट आहे. आज जिल्हाध्यक्ष आंबेजोगाईमध्ये येत आहेत शिवसेना शिंदे गटाचे, ते काय त्यांची भूमिका असेल ती असेल. मात्र एकूण ही युती जर समजा युतीच्या संदर्भात राज्यामध्ये सर्वत्र बहुतांश जागी युती लढावी असं जनमत आहे. आपल्या आंबेजोगाई शहरामध्ये जर आपण याचा विचार केला तर युतीमधले तीन वेगवेगळे पक्ष आहेत, पण त्याच्यामधला प्रमुख राष्ट्रवादी आणि भाजप हे दोन्ही गटाचे नेते एकमेकाचे राजकीय विरोधक आहेत. आंबेजोगाई शहरामध्ये युती होईल असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच <clears throat> युती होणार नाही, पण तो वरिष्ठ नेत्यांचा प्रश्न आहे, वरिष्ठ नेते ठरवतील. आणि राहिला प्रश्न आंबेजोगाई शहरातला, तर राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांनी विधानसभेला हाबूक ठोकून पूर्ण ताकदीनं आमदार नमिता मुंदडा यांच्या विरोधात काम केले, त्याच्यामुळं आम्ही युती करण्यासाठी काही राष्ट्रवादी सोबत तयार नाहीत. पण तरी वरिष्ठांचा जो आदेश असेल, पंकजाताई असतील, प्रीतमताई असतील, नमिताई असतील, ज्येष्ठ नेते आदरणीय नंदकिशोर मुंदडा काकाजी असतील किंवा नेते अक्षयभाई असतील, तो जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.